नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सेंट मेरी जवळील वाकलेला खांब धोकादायक. डहाणू मसोली येथील सेंट मेरीज हायस्कूलच्या रस्त्याकडेला असलेला विद्युत खांब वाकलेला असून तो कुठल्याही क्षणी रस्त्यावर कोसळून अपघात घडण्याची दाट शक्यता निर्माण झाली. याशिवाय याच विजेच्या खांबाच्या रस्त्यावरून शाळेचे विद्यार्थी ये जा करत असतात आणि त्याच क्षणी हा विद्युत खांब कोसळून पडल्यास अनर्थ घडू शकतो. दरम्यान सदरील वाकलेला खांब कुठल्याही क्षणी कोसळण्याची शक्यता असल्याने काही स्थानिक नागरिकांनी विद्युत खांबाला दोरीने झाडाला बांधून टांगून ठेवला आहे. आता तरी मसोली येथील महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाच्या वरिष्ठ अभियंता लक्ष देतील का, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आमच्या फेसबुक पेजला नक्कीच लाईक करा.